वर्धा जिल्ह्यातील सिरसी मार्ग गिरड येत असलेली पांढऱ्या रंगाची Swift Dzire four wheeler car MH 31 1979 ही गाडी गिरडकडे येत असलेली खात्रीशीर माहिती मिळताच पोलिसांनी शिस्त पद्धतीने पेट्रोलिंग व बॅरिगेटिंग करून नाकाबंदी केली. स्विफ्ट डिझायर कारला शिस्त पद्धतीने हात दाखवण्यात आला. सदर वाहन चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन पळून जाण्याच्या उद्देशाने वाहनाचा वेग वाढवून जागेवरून युटर्न मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी शिस्त पद्धतीने त्याला पकडले व चालकास विचारणा व गाडीची झडती घेतली असता वेगवेगळे लहान ब्राऊन रंगाच्या प्लास्टिक टेपने गुंडाळून तयार केलेले 50 पॅकेट, 102 किलो 350 ग्रॅमचा गांजा पाकिट गाडीच्या डिक्कीमध्ये आढळून आला. अंदाजे किंमत त्यांची 20,47,200 रुपये इतकी असून स्विफ्ट गाडीची किंमत 50,000 रुपये असा एकंदरीत मुद्देमाल 25,57,200 रुपयांचा जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक नुरुल हसन साहेब, उपाधीक्षक डॉक्टर सागर कवडे व त्यांची टीम तपास करीत आहे.
आज सकाळी 1 JULY 2024 रोजी मला अशी माहिती मिळाली की एक ड्रग पेडलर काही मोठ्या प्रमाणात ड्रग घेऊन वर्धेला येत आहे. याबाबत माहिती 10-15 दिवसपासून आम्ही आणि crime ब्रांचचे लोक मिळून याच्यावर काम करत होते आणि आज सकाळी माहिती मिळाली 6-6:30च्या सुमारास की अशी गाडी इथून पास होत आहे. गाडीचा नंबर मिळाला होता. ते गाडी झिरो इन झाली. झिरो इन केल्यानंतर LCB PIनी आणि त्यांची टीमनी 3-4 टीमे लावून आणि 6 ट्रॅक्टरचा वापर करून त्या गाडीला थांबवले. थांबवल्यानंतर त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतले. एक स्विफ्ट डिझायर गाडी मिळाली, MH 31 EA 1979 या गाडीचा नंबर आहे. त्याच्यामध्ये याचा ड्रायव्हर सुरेश बासेकर, राहणार हिंगणघाट असा एक माणूस सापडला. पंचाला घेऊन गाडीची तपासणी केली तर याच्यामध्ये 102 kg, सुमारास 102 kg गांजा मिळालेला आहे. प्रायमा फेसी याचा लिंक आरोपीचे इंटरोगेशन वरून तुम्हाला उडीसाचा लिंक मिळाला आहे. पुढचा लिंक सुद्धा मिळालेला आहे आणि खालचा लिंक सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यावर तपास LCB local crime ब्रांचचे इन्स्पेक्टर आणि याची टीम करत आहे आणि जसे जसे तपास पुढे होईल तसे आम्ही याच्यामध्ये हे करू. LCBची टीमनी एकदमही चांगला काम केलेलं आहे. त्या पूर्ण टीमला आम्ही 50,000चा रिवॉर्ड देतो आणि पुढील तपास करतो.
maharashtra TV24साठी आसिफ कुरेशी यांची रिपोर्ट, हिंगणघाट.